राष्ट्रीय सायकलिंग स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवल्याबद्दल खेळाडू प्रियंका कारंडे यांचं बामणोलीमध्ये जल्लोषी स्वागत करण्यात आलं. मिरज इथं झालेल्या राष्ट्रीय सायकलिंग स्पर्धेत बामणोलीची प्रियंका कारंडे या विद्यार्थिनीनं सुवर्णपदक मिळवून बामणोलीचं नाव भारतामध्ये पोहोचवलं आहे, अशी प्रतिक्रिया बामणोलीचे ग्रामपंचायतचे माजी सदस्य संजय मोटे यांनी व्यक्त केलं.
हे बामणोली गावचे रहिवासी असून अत्यंत गरिबीतून ते सायकल रेसमध्ये अख्ख्या महाराष्ट्र भारतामध्ये प्रथम क्रमांक मिळवलं. प्रियंकाचा मी आभार मानतो.
यावेळी प्रियंका कारंडे बोलताना म्हणाली की इयत्ता पाचवीपासून मला खेळाची आवड होती, म्हणून शिवप्रेमी खो खो क्लबमध्ये खो खो खेळण्यास सुरुवात केली. राज्यस्तरीय स्पर्धा खेळल्या. त्यानंतर इयत्ता दहावीनंतर सायकलिंगचा सराव सुरू केला. पहिला मी लोकल सायकलवर स्पर्धा खेळल्या. त्यानंतर माझ्या वडिलांनी 2 महिन्यांपूर्वी मला नवीन रेसरची सायकल आणून दिली व आज मला सुवर्णपदक मिळालं आहे. या यशामध्ये माझे वडील शिवाजी कारंडे, प्रशांत बामणे, नगरसेवक गजानन मगदूम, राष्ट्रीय सायकलिंग खेळाडू शहीद जमादार यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं व यापुढेही माझं व माझ्या गावचं नाव मोठं करणार असल्याचं वक्तव्य प्रियांका कारंडे हिनं केलं आहे.
चालू केले. खो खोमध्ये मला गजानन मगदूम यांचे मार्गदर्शन मिळाले. त्याच्यानंतर मी गाव लेवलच्या रेस सायकलिंग हे खेळत होते, त्याच्यातून मला प्रोत्साहन मिळाले. तसेच मी राज्यस्तरीय विभाग वगैरे या स्तरावरती मी खेळायला सुरू केले. मग नंतर तसा माझा परफॉर्मन्स वाढेल तसा मी जास्त लेवलच्या रेस मी खेळत होते. मी इंडियन सायकलवरती प्रॅक्टिस करून रेसला मी दुसऱ्यांच्या मागून मी सायकल घ्यायचो आणि त्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवायचो. खूप सर्वांना आनंद व आश्चर्य वाटायचे. आत्ता 2 महिने झाले मला सायकल घेतली आहे गिअरची, तरी त्याच्यावरती मी आत्ता नॅशनलचं गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. माझी घरची परिस्थिती नसताना मी खूप काही कष्टातून हे मेडल मिळवलेलं आहे, त्यामुळे मला खूप आनंद होतो. तसेच माझ्या घरातल्यांचा खूप मला सपोर्ट आहे. तसेच प्रशांत बामणे यांनी मला सायकलिंग खेळासाठी मार्गदर्शन केले. मला ज्यांनी कोणी मार्गदर्शन केले त्यांची मी आभारी आहे आणि मी असेच माझ्या देशाचं नाव मी उज्ज्वल करेन. धन्यवाद.